अंबरनाथ शहरातील पूर्व पश्चिम भागातील नागरिकांच्या पाण्यासंदर्भात तसेच वीज प्रवाह वारंवार खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त झाले असून याबाबत शिवसेना शहर शाखेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच विद्युत विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात धरणे आंदोलन तसेच कल्याण बदलापूर मार्गावर रास्ता रोको आंदोलनाचा इशारा शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दिला होता दरम्यान शिवसेना शहर शाखेच्या शिष्टमंडळाकडे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच विद्युत विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आठ दिवसाची मागणी केली त्यामुळे तुर्तास जन आंदोलन पुढे ढकलण्यात आल्याची माहिती शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे दोन्ही संस्थांना भेटी दिल्या आमचे शहर शाखेचे पदाधिकारी आम्ही त्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने पत्र दिलेलं आहे आणि विद्युत खात्याचे कल्याणचे बोळे साहेब आणि इतर सर्व अधिकारी आम्हाला सर्वांना येऊन भेटले त्यांनी काही वेळ मागितलेला आहे आणि बऱ्याच दिवसाने असं पत्र गेलंय अशी मागणी झालेली आहे की खरोखर त्यांचे डोळे उघडले की अंबरनाथ कर खरोखर कर। कर एवढे त्रस्त आहेत की त्यांना आम्ही आमच्या पत्रातून दाखवून दिल्यामुळं त्यांनी जी वेळ आमच्याकडून मागितली एखाद्या अधिकाऱ्यांना काम काम करण्याकरता वेळ देणं त्यानंतर न झाल्यास आंदोलन करणं हा एक पायंडा असतो आणि म्हणून आम्ही दोन्ही संस्थांना आठ दिवसाची वेळ दिलेली आहे अन्यथा आम्ही शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये धरणे आंदोलन करणार होतो रस्ता रोको कल्याण बदलापूर रोड जाम करून ते रस्ता रोको करणार होतो आणि त्याची पूर्ण तयारी शिवसेना झाली होती परंतु अधिकाऱ्यांनी आमच्याकडे एक आठ दिवसाची वेळ मागितलेली आहे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि वारंवार वार वीज पुरवठा खंडित होतोय वारंवार जे पोल रस्त्यात आहे ते हटवण्यासाठी अनेक तक्रारी आहेत विद्युत खात्याच्या बिलांच्या बाबतीत सामान्य नागरिकांच्या कामाच्या बाबतीत तर त्या पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही तूर्त आठ दिवस हा मोर्चा पुढे ढकलत आहोत परंतु या बाबतीमध्ये आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची सुद्धा आम्ही मंडळ भेट घेणार आहोत आणि जे या अंबरनाथकरांना या मूलभूत सुविधा ज्या आहेत पाणी आणि लाईट या पूर्ण करू शकत नसतील तर त्यांना बदला ही आम्ही मागणी करतात शहर वाढतंय लोकसंख्या वाढते पण पाणी नाही वाढत आहे त्याबाबत तुमची भूमिका पाणी वाढवण्यासाठी मागच्या काही वर्षापूर्वी आम्ही चिखलोली धरणाची निर्मिती केली चिखलोली धरणातून सात एम एल डी पाणी मिळा मिळू लागलं त्यानंतर गेली पाच वर्ष चिखलोली धरणाची उंची वाढावी याकरता काही मंडळी प्रयत्न करतायत चिखलोली डॅम रिकामा केला त्याचे गाळ काढला गेला त्याच्यावर खर्च केला गेला के परंतु त्याची उंची वाढली नाही उंची वाढवणे आणि लोकांपर्यंत या सुविधा पोहोचवणे त्याकरता स्वतःची उंची देखील विचाराची उंची वाढली पाहिजे त्या विचाराची माणसं आपल्या सोबत असली पाहिजेत या अंबरनाथकरांना दिलासा कसा मिळेल तर ती कामं होतात आणि म्हणून आम्ही नाविलावानी आंदोलन करणार बघा अंबरनाथ खूप वाढते अंबरनाथ मध्ये मिळणाऱ्या सुखसोयी एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढल्या मागच्या काही वर्षात सन्मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या अंबरनाथकरांचे रस्ते चांगले झाले स्वच्छता असेल मोठ्या मोठ्या योजना इथे आल्या त्यामुळं जिल्ह्यातून नवे मुंबईतून अंबरनाथकर इथे राहायला येऊ लागले नागरी वस्ती वाढल्यामुळं जे पाण्याचा कोटा होता तो तेवढाच राहिलेला आहे म्हणून मी सांगितलं की स्वतःचं सा पाणी असताना चिखलोई धरणाची जर उंची वाढली असती तर कदाचित लोकांना दिलासा मिळाला असता त्या धरणाच्या आजूबाजूला चाललेलं अतिक्रमण कोणाचं चा आहे धरणाच्या मध्ये अतिक्रमण चालू आहे हे आपण जर स्वतः जाऊन पाहिलं नव्हे तर आपण गेलेले आहात पाहिलं असेल तर खूप चौकांतिका आहे की ज्या ठिकाणी पाणी साठलं पाहिजे तिथे काही अतिक्रमण चालू आहेत उंची वाढवून ते पाणी साठा कुठे होईल या सगळ्या गोष्टीकडं कोणीतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि शिवसैनिक आपण विचारल्याप्रमाणे नेहमीच शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो त्यानुसारच हा जो जाब एम सी विचारलायला आणि पाणी पुरवठ्याला तो त्या माध्यमातून आहे आठ दिवसात जर पूर्ण झाले नाही पुन्हा नक्की रस्त्यावर उतरू तो, तो आम्हाला दिलेला अधिकार आहे घटनेने आम्ही आंदोलन करू आम्ही सन्मान्य मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू आणि त्यांनाही सांगू कि जो कोणी पुन, हे सगळ्या सुविधा देत नसेल त्याला त्वरित बदला